आकाशवाणी मुंबई. तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत क्षयरोगमुक्त राष्ट्र बनण्यासाठी वेगानं वाटचाल करत असल्याची आरोग्य राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांची लोकसभेत माहिती. महाराष्ट्र विधानपरिषदेच्या नवनिर्वाचित सदस्यांचा शपथविधी. जम्मू आणि काश्मीरमध्ये अनंतनाग जिल्ह्यात लागलेल्या आगीमुळे 20पेक्षा जास्त घरांचं नुकसान. लंडनमध्ये विद्युत उपकेंद्राला लागलेल्या आगीनंतर हिथ्रो विमानतळ आज बंद राहणार. भारतातून जाणारी विमान उड्डाणं रद्द. आणि ट्रिसा जॉली आणि गायत्री गोपीचंद या भारतीय जोडीचा स्विस ओपन बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश. भारत येत्या वर्षात क्षयरोगमुक्त राष्ट्र बनण्यासाठी वेगानं वाटचाल करत आहे. देशात क्षयरोगाच्या प्रादुर्भावाचा दर 2015मध्ये प्रति लाख लोकसंख्येमागे 237 इतका होता. तो 2023मध्ये प्रति लाख लोकसंख्येमागे 195पर्यंत म्हणजेच 17.7 टक्क्यानं कमी झाला आहे, असं आरोग्य राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांनी म्हटलंय. लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात पुरवणी प्रश्नांना उत्तर देताना त्या आज बोलत होत्या. क्षयरोगाच्या रुग्णांना शोधण्यासाठी सरकारनं 33 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधल्या 347 जिल्ह्यांमध्ये 100 दिवसांची क्षयरोग निर्मूलन मोहीम सुरू केली आहे, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्या निवासस्थानी मोठ्या प्रमाणात रोख रक्कम जप्त करण्यात आल्याचा मुद्दा आज राज्यसभेतही गाजला. काँग्रेसचे खासदार जयराम रमेश यांनी शून्य प्रहरात हा मुद्दा उपस्थित केला. सभापती जगदीप धनखड यांनी या प्रकरणाची दखल घेतली असून या अधिवेशनातच सभागृह नेते आणि विरोधी पक्षनेते यांच्याशी या मुद्द्यावर चर्चा केली जाईल, असं त्यांनी यावेळी सांगितलं. राज्यातल्या देवस्थान इनाम जमिनी कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे करण्यासाठी महसूल विभागाच्या प्रधान सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानसभेत दिली. या समितीत आणखी तज्ज्ञांचा समावेश केला जाईल आणि समितीनं दिलेल्या अहवालानुसार विधिमंडळात विधेयक मांडलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. विधानसभेच्या आज झालेल्या विशेष बैठकीत लक्षवेधी सूचना चर्चेला घेतल्या गेल्या. त्यात यासंबंधीची सूचना गोपीचंद पडळकर यांनी उपस्थित केली होती. चंद्रपूर जिल्ह्यात जिवती तालुक्यातल्या वनजमिनी शेतकऱ्यांना देता याव्यात यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करू, वनविभागाला अन्य जमिनी देऊन या जमिनी सोडवून घेऊ, असं आश्वासनही त्यांनी दिलं. राज्यातल्या अपूर्ण राहिलेल्या धरणांची कामं पूर्ण करण्यासाठी प्राधान्यक्रम ठरवला जाईल, असं जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी उत्तम जानकर यांनी मांडलेल्या लक्षवेधीला उत्तर देताना सांगितलं. मुंबईतल्या काँक्रीटच्या रस्त्यांच्या कामांचा दर्जा निकृष्ट असल्याच्या मुद्द्यावर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सोमवारी बैठक घेण्याचे निर्देश दिले आहेत. यावेळी राहुल नार्वेकर यांनी त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघातली कामं रखडल्याचं नमूद करत खड्डेमुक्त मुंबई या संकल्पनेला गालबोट लागल्याची प्रतिक्रियाही दिली. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचं आश्वासन प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी दिलं. याबाबत विधानसभेचे सदस्य अतुल भातखळकर यांनी प्रश्न उपस्थित केला होता. मुंबईत सध्या चालू असलेल्या रस्त्यांची कामं रखडलेली असून संपूर्ण शहर खोदून ठेवलं असल्याचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला होता.
याबाबत पराग अळवणी, अमित साटम, योगेश सागर, आदित्य ठाकरे, अमित देशमुख, वरुण सरदेसाई या सदस्यांनीही नाराजी व्यक्त केली. मुंबई महानगरपालिकेची परवानगी न घेता उभारलेल्या होर्डिंग्सच्या प्रकरणातही कठोर कारवाई करत जबाबदार कंत्राटदारांविरुद्ध फौजदारी कारवाई करायचं आश्वासनही मंत्री उदय सामंत यांनी यासंदर्भातल्या प्रश्नाला उत्तर देताना दिलं. दरम्यान आज प्रश्नोत्तराला सुरुवात झाली तेव्हा उत्तरं देण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सभागृहात उपस्थित नव्हते. त्याबद्दल दोन्ही बाजूच्या सदस्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यावर अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कामकाज 10 मिनिटांसाठी तहकूब केलं. त्यानंतर कामकाज पुन्हा सुरू झालं. महाराष्ट्र विधान परिषदेच्या नवनिर्वाचित सदस्यांचा शपथविधी आज झाला. चंद्रकांत रघुवंशी, दादाराव केचे, संजय केणेकर, संजय खोडके, संदीप जोशी यांना सभापती राम शिंदे यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सदस्यांचा परिचय सभागृहाला करून दिला. दावोसमध्ये झालेल्या करारांमुळे राज्यात 16 लाख रोजगार निर्मिती होणार असून त्यादृष्टीनं राज्य सरकार या करारांची चोख अंमलबजावणी करेल, अशी ग्वाही उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज विधानपरिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. या करारांच्या अंमलबजावणीबाबत विरोधकांनी केलेले आरोप त्यांनी फेटाळून लावले. त्याउलट महाविकास आघाडी सरकारच्या काळात झालेल्या करारांची अंमलबजावणी झालेली नाही, असं त्यांनी सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भातल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे हे माहीत असतानाही विरोधक निवडणुका होत नसल्याबद्दल सरकारला दोष देऊन दिशाभूल करत आहेत, अशी टीका त्यांनी केली. राज्यात ग्रामीण भागात स्टार्टअपला अधिक प्रोत्साहन देण्यासाठी नेक्स्ट डोअर स्टार्टअप योजना सुरू केली जाणार आहे. या अंतर्गत 1 लाख नवे स्टार्टअप सुरू करायचं उद्दिष्ट समोर ठेवलं असल्याचं कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी यासंदर्भातल्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. रायगड जिल्ह्यात महाड इथं 12 बलुतेदारांसाठी विश्वकर्मा भवन सुरू करणार असल्याची घोषणाही त्यांनी केली. सरकारच्या घरकुल योजनेअंतर्गत कोणीही लाभार्थी घरापासून वंचित राहू नये यासाठी सर्वेक्षण करण्याची घोषणा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी विधानसभेत केली. भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी गायरान गावठाण जमिनी देण्याचा निर्णय घेतला आहे. अशा जागा उपलब्ध नसतील तर लाभार्थ्याला जागा खरेदीसाठी 1 लाख रुपये दिले जातील, अशी माहिती त्यांनी सभागृहाला दिली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. जम्मू आणि काश्मीरमध्ये अनंतनाग जिल्ह्यात काल रात्री लागलेल्या आगीत 20पेक्षा जास्त घरांचं नुकसान झालं असून 37 कुटुंब बेघर झाली आहेत. दक्षिण काश्मीरमधल्या कादीपोरा भागातल्या गाजीनाग इथं एका घराला आग लागली आणि ती आजूबाजूच्या घरांमध्ये पसरली. दाट लोकवस्ती असलेल्या भागात आगीदरम्यान काही गॅस सिलेंडरचे स्फोट झाले, त्यामुळे आग आणखी वेगानं पसरली. पोलीस, सुरक्षा दलं आणि स्थानिकांच्या मदतीनं या परिसरातल्या लोकांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलं आहे.
लंडनमध्ये एका विद्युत उपकेंद्राला आग लागली असून त्यातून 150 जणांना वाचवण्यात यश आलंय. पश्चिम लंडन भागातल्या या उपकेंद्राला काल रात्री आग लागली. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या 10 गाड्या आणि 70 कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. आग लागण्याचं कारण अद्याप कळू शकलेलं नाही. मात्र त्यामुळे लंडनच्या पश्चिम भागातल्या सुमारे 16,300 घरांचा वीज पुरवठा खंडित झाला आहे. लंडनच्या हिथ्रो विमानतळाचा वीज पुरवठाही खंडित झाला असून आज दिवसभरात विमानतळ बंद राहील अशी माहिती विमानतळानं अधिकृत निवेदनाद्वारे दिली आहे. या आगीमुळे हिथ्रोकडे येणाऱ्या आणि जाणाऱ्या किमान 1351 विमान उड्डाणांवर परिणाम झालाय. मुंबई विमानतळाहून हिथ्रोला जाणारं एक विमान पुन्हा मुंबईच्या दिशेनं वळवण्यात आलं असून दिल्ली विमानतळाहून निघालेलं विमान फ्रँकफर्टच्या दिशेनं वळवण्यात आलं असल्याची माहिती एअर इंडिया या विमान कंपनीनं दिली आहे. मात्र उर्वरित सर्व उड्डाणं रद्द करण्यात आली असून प्रवाशांनी अधिक माहितीसाठी संबंधित विमान कंपन्यांशी संपर्क साधावा असं आवाहन विमानतळ प्राधिकरणानं केलं आहे. ट्रिसा जॉली आणि गायत्री गोपीचंद या भारताच्या मानांकित महिला बॅडमिंटनपटू जोडीनं स्विस ओपन बॅडमिंटन स्पर्धेत उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केलाय. त्यांनी जर्मनीच्या एमिली लेहमन आणि सेलिन हर्ब्स्टचा 21-12, 21-8 असा पराभव केला. उपांत्य फेरीत प्रवेश करण्यासाठी त्यांचा सामना हाँगकाँग चीनच्या एऊंग नगा टिंग आणि येऊंग पुई लाम या जोडीविरुद्ध होणार आहे. 11व्या आशियाई जलतरण स्पर्धेचं यजमानपद भारताकडे असणार आहे. अहमदाबादमध्ये नारनपुरा क्रीडा संकुलात 1 ते 15 ऑक्टोबर दरम्यान होणाऱ्या या स्पर्धेत पोहणे, डायव्हिंग आणि वॉटर पोलो यासारख्या विविध जलतरण स्पर्धांचा समावेश असेल. मुंबईत झालेल्या 26/11च्या दहशतवादी हल्ल्यातला आरोपी तहव्वूर राणा यानं आपलं अमेरिकेतून भारतात प्रत्यार्पण न करण्याविषयी केलेल्या अर्जावर अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयात पुढच्या महिन्यात सुनावणी होईल. याआधीही त्यानं न्यायमूर्ती एलेना कागन यांच्याकडे अर्ज केला होता, पण तो फेटाळला गेला होता. त्यानंतर त्यानं आता पुन्हा एकदा थेट सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जॉन रॉबर्ट्स यांच्याकडे अर्ज केलाय. राणा याचा हा नवा अर्ज 4 एप्रिल 2025 रोजी न्यायाधीशांच्या बैठकीत चर्चेसाठी ठेवला जाणार असल्याचं अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाच्या संकेतस्थळावर नमूद आहे. तहवूर राणा हा 26/11च्या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार डेव्हिड हेडलीचा साथीदार असून तो सध्या लॉस एंजलिस इथल्या तुरुंगात कैदेत आहे. इस्रायलनं गाझामध्ये पुन्हा लष्करी कारवाया सुरू केल्यानंतर हमासनं प्रथमच प्रत्युत्तरादाखल तेल अवीववर रॉकेट हल्ले केले आहेत. त्यापैकी एक रॉकेट निकामी करण्यात आलं असून इतर दोन रॉकेट निर्जन क्षेत्रात पडल्याचं इस्रायलच्या संरक्षण दलानं म्हटलंय. दरम्यान गाझामध्ये हमास संचलित आरोग्य मंत्रालयानं सांगितलं की इस्रायल मध्यरात्रीपासून करत असलेल्या हवाई हल्ल्यात किमान 85 जणांचा मृत्यू झाला असून मंगळवारपासून आतापर्यंत 500पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाला आहे. 133 जण जखमी झाले आहेत. हमासनं अजूनही 59 जणांना ओलीस ठेवलं असून त्यापैकी 24 जण जिवंत असल्याचा दावा इस्रायलच्या सरकारनं केला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
भारत क्षयरोगमुक्त राष्ट्र बनण्यासाठी वेगानं वाटचाल करत असल्याची आरोग्य राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांची लोकसभेत माहिती. महाराष्ट्र विधान परिषदेच्या नवनिर्वाचित सदस्यांचा शपथविधी. जम्मू आणि काश्मीरमध्ये अनंतनाग जिल्ह्यात लागलेल्या आगीमुळे 20पेक्षा जास्त घरांचं नुकसान. लंडनमध्ये विद्युत उपकेंद्राला लागलेल्या आगीनंतर हिथ्रो विमानतळ आज बंद राहणार. भारतातून जाणारी विमान उड्डाणं रद्द. आणि ट्रिसा जॉली आणि गायत्री गोपीचंद या भारतीय जोडीचा स्विस ओपन उपांत्यपूर्व. बरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. दुपारी 3 वाजता ऐकूया आकाशवाणी मुंबईचं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.